ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जमीन घोटाळ्याच्या भोवऱ्यात पार्थ पवार, राजकारण तापलं, पवारांनी दिलं एका वाक्यात उत्तर. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार जमीन घोटाळ्याच्या भोवऱ्यात अडकल्याची चर्चा राजकीय गोटात जोरदार सुरू. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी पार्थ पवार यांच्यावर अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये घेतली, तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा आरोप केला. त्यावेळी राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. त्याच्या या आरोपाला पार्थ पवार यांनी एका वाक्यात उत्तर दिलं. पार्थ पवार यांच्याकडून माध्यमांना आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केला नसल्याची फोनवरून प्रतिक्रिया देण्यात आली. अधिकची माहिती देण्यास पार्थ पवार यांच्याकडून नकार देण्यात आला. पार्थ पवारांनी कोरेगाव पार्क पार्कमध्ये I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. एक लाखाचे भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काय शक्य होतं, असा सवालही दानवे यांनी उपस्थित केला. तसेच या व्यवहारासाठी उद्योग संचालयाने अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटीही माफ केली, तर केवळ सत्तावीस दिवसात हा व्यवहार झाला असं अंबादास दानवे म्हटले. अंबादास दानवे नेमकं काय म्हणाले पाहुयात. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी, जिथे भांडवल अवघे एक लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे अठराशे कोटी बाजार मूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावा. गंमत तर पुढे आहे. एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही, तर या कंपनीने रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क येथे चक्क I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. एक लाखाचे भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काही शक्य होतं, हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावं, जेणेकरून इतर तरुणांनाही त्यांच्या या यशाचं गमक कळून येईल. दुसरी बाब, सरकारी यंत्रणाही यावर तत्पर झाली. पहा, कमाल झाली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेडिया कंपनीने I T park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालयाने या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी ही माफ करून टाकली. उद्योग संचालयाने कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली? यावर कळस म्हणजे सत्तावीस दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त रुपये पाचशे रुपयांची. फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महार वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजित दादांचा पुरोगामी महाराष्ट्र. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.